एका यशस्वी सेनापतीला स्वतःचा राज्याभिषेक का करावा लागला? राज्याभिषेकाच्या दिवशी शिवरायांनी नक्की काय केलं आणि तो दिवस इतका ऐतिहासिक का ठरला? तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाची थरारक कहाणी. क्षत्रिय वंश सिद्ध करण्यासाठी खास बनारसहून पंडित गागाभट्ट यांना पाचारण करण्यात आलं. हा सोहळा धार्मिक सोहळा नव्हता, तर तो होता स्वराज्याची अधिकृत स्थापना. सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी म्हणजेच राज्याभिषेकाच्या दिवशी रायगडावर हजारो लोक जमलेले होते. त्यात शिवाजी महाराजांनी सात पवित्र नद्यांच्या जलांनी स्नान केले. त्यानंतर मंत्रोच्चार करून गागाभट्ट यांनी राज्याभिषेक केला. त्यावेळी शिवाजी महाराजांना छत्रपती ही पदवी बहाल झाली. त्यांच्या मस्तकावर सोन्याचं छत्र धरण्यात आलं आणि त्याच क्षणी शिवराय राजा झाले. त्याच दिवशी त्यांनी स्वतःची मुद्रा देखील घोषित केली. सहकारी, मावळी आणि सामान्य जनता सगळ्यांना समान वस्त्रवित्त आणि इमान देण्यात आली. त्या दिवशी एक गोष्ट स्पष्ट झाली, ती म्हणजेच भारतात पुन्हा एकदा स्वराज्य निर्माण झालं होतं. एक हिंदू राजा स्वतःच्या ताकदीवर धर्माच्या रक्षणासाठी सिंहासनावर बसला होता. महाराजांनी राज्याभिषेकानंतर शपथ घेतली, मी धर्माचं, न्यायाचं आणि प्रजेच्या कल्याणाचं राज्य करीन. राज्याभिषेकानंतर संपूर्ण भारतात एक विश्वास निर्माण झाला की हे स्वराज्य शक्य आहे. महाराजांचा राज्याभिषेक हा केवळ एक सोहळा नव्हता, तर तो होता स्वराज्याच्या स्वप्नाचं सत्यात उतरणं. रायगडावरचा तो एक दिवस आजही आपल्याला सांगतो की स्वतःवर विश्वास असेल तर जगात काहीही शक्य नाही. राज्याभिषेक म्हणजेच आज जशी एक सत्ता आहे तशीच त्या काळची सत्ता. तर मित्रांनो, या राज्याभिषेक सोहळ्याला तुम्ही रायगडवर जाणार आहात का? कमेंटमध्ये नक्की कळवा. जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर नक्की लाईक, शेअर करायला विसरू नका. शिवरायांच्या या प्रेरणादायी कहाणीला शेअर करा. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय.